चौथा कार्यक्रम आहे चोवीस तारखेला, म्हणजे सहा दिवसाला माणसं जमा होतात. त्याच्यामुळे मला माहिती आहे व्यवस्था, माणसांची परिस्थिती काय आहे. कारण अठ्ठावीस शिंदे साहेब आले नारायणगावमध्ये, चौदा तारखेला चंद्रकांत मान्यांचा कार्यक्रम झाला, अठरा तारखेला सतरा तारखेला शिवजयंती उत्सव बानगुडे सर आले, आज चोवीस तारखेला पुन्हा एकदा ही सगळी मंडळी उपस्थित. मी खरं तर आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित झालेत, मी मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. कारण मलाच थोडीशी धाकधूक होती, कार्यक्रमाला माणसं येतात का नाही, परंतु प्रत्येक वेळेस तुम्ही सगळ्यांनीच जो विश्वास टाकलाय आणि सातत्याने निगेटिव्ह विचार जास्त येतात राजकारण्यांच्या मनामध्ये, हा खरं आहे ना. एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं लोक येतात का नाही, हा इथून सुरुवात आपली कायम असते. परंतु प्रत्येक वेळेस नारायणगावकरांनी ते चुकवले मला, आणि म्हणून खरं तर त्याबद्दलचा आभार आहे. अर्थात नारायणगावकर म्हणण्यापेक्षा हा सगळा तरुण वर्ग, मी मागाशी जितूभाऊंशी आमची चर्चा चालली होती, म्हटलं भाऊ माणसं हा ना, म्हटले एकही माणसं ओळखी नाही लवकर सापडायचा, म्हटलं ती वेळेला येतात, वेळ काढतात तर निघून जातात, थांबते बी नाही. अशी सगळी ही तरुण वर्ग आज इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. पंचक्रोशीतली सगळी मंडळी उपस्थित आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत. आणि खरोखर एवढी सगळी प्रेम करणारी माणसं बरोबर असली मग कोणत्याच गोष्टीला घाबरायला लागत नाही. खाली ही सगळी मंडळी आहे, वरती घरून भक्कम पाठिंबा आहे, नाना आहेत, शरददादा आहेत, स्टेजवरची ही सगळी मंडळी बरोबरचे सहकारी बरोबर आहेत, घाबरायचा विषयच राहत नाही. म्हणजे कोणत्याच गोष्टीला. मोहित भाऊ तुम्ही सांगितलं शाळेपासूनच खेळाची आवड असल्या कारणामुळं भीती नावाचा प्रकार कधी आजपर्यंत आयुष्यात मनाला शिवला नाही, आणि तो मला वाटतं या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आजपर्यंत इथून पुढेही कधी मनाला शिवल म्हणून वाटत नाही. जे करायचं ते शंभर टक्के प्रयत्न करायचे आणि त्यासाठी मग झोकून द्यायची वृत्ती असेल ती वडिलांकडून आपसात आली. आणि खरोखर वडिलांचा संघर्ष आम्ही डोळ्याने पाहिलाय, वडिलांना झालेला त्रास या राजकारणाच्या माध्यमातून डोळ्याने पाहिलाय, आणि म्हणून आणि म्हणून फक्त खरं तर या क्षेत्रामध्ये आलो. नाही तर माझ्या आधी आमचे बंधू मंदार पाटे माझ्यापेक्षा जास्त सक्रिय त्या युवा सेनेच्या माध्यमातून होते.
परंतु हा सगळा प्रवास दोन हजार सातला चालू झाला, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून यायचा आणि त्याच्यानंतरचा हा आजपर्यंतचा प्रवास. मग या प्रवासामध्ये खरोखर नानांनी जसं सांगितलं, अनेक लोकांनी उभं राहण्यासाठी मदत केली आणि म्हणून आणि म्हणून आजचा दिवस हा आपल्या सगळ्यांना दिसतोय. मग त्यामध्ये अनेक खरं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून मला चांगलं आठवण येते की सुरुवातीच्या काळात नाना, मी नानांना फोन करायचो पहिल्या इलेक्शनला दोन हजार सातला, नाना मदत करा, नाना मदत करा. नाना म्हणायचे बघतो मी. नानांना विचारा, नाना सांगतील तुम्हाला. नाना विरोधी पॅनलचे पक्ष प्रचार प्रमुख होते तरी, आणि मी तेव्हापासूनच ठरवलं हे सगळ्यांना का बघा, एखादं व्यक्तिमत्व, आमचे बिन्नी साहेब असतील, आम्ही संघर्षाच्या काळात बरोबर काम केलंय. आमच्या संतोष दादाबरोबर मी इलेक्शन वेगळी लढली असं. इथं स्टेजवरच्या आमचा आरीबाई माझा शाळेतला, माझ्या आधी तीन चार वर्षापासून ज्यांनी मला कबड्डी शिकवली, शरद असेल ज्यांनी मला व्यायाम शिकवला, अशी खूप सारी मंडळी, ही सगळी विरोधातली मंडळी होती. परंतु ही सगळी मंडळी आज बरोबर घेऊन आम्ही नारायणगावसाठी आज काम करतोय. नारायणगावसाठी जे जे चांगलं आहे, नारायणगावसाठी जे जे अत्युत्कृष्ट दर्जाचं असेल त्यासाठीचा प्रयत्न करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि लोकांनी त्यासाठीच आम्हाला खरं तर दोन हजार सतरालाही निवडून दिले आणि आता दोन हजार तेवीसला सुद्धा मोठ्या विश्वास टाकला. मग काम करत असताना अनेक गोष्टी, सगळ्या गोष्टी बरोबर येतील, सगळ्या गोष्टी शंभर टक्के बरोबर असतील असं होऊ शकत नाही. काही गोष्टी चुकून जातात, काही गोष्टी जाणीवपूर्वक चुकाव्या लागतात आणि त्या काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागत जरी असल्या तरी एक मात्र निश्चित आहे, कोणतीही गोष्ट, कोणतीही जी गोष्ट भावना असेल ती कपटी भावनाने आजपर्यंत केली नाही आणि म्हणून खरं तर सर्वसामान्य नागरिक असतील किंवा हे स्टेजवरचे मान्यवर असतील, या सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद आणि भरभरून पाठिंबा दिला. आणि ह्या एकाच गोष्टीमुळं, कारण मी एकनाथ शिंदे साहेब आले तेव्हा सुद्धा मी त्यांच्यात एकच सांगितलं की शरद दादा, मी तुमचं काम नाही केलं, मी माझ्या पक्षाचं काम केलं. कारण ती भावना जी आहे, शेवटी मी कितीही खरं सांगितलं, कितीही खोटं सांगितलं, माझं काम तुम्हाला दिसणार आहे आणि माझे काम जर चांगलं असेल तरच तुम्ही सगळी मंडळी बरोबर उभी राहणार आहात. मी मनापासूनचा आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करत असताना नारायणगावच्या बाबतीत मात्र निश्चित स्वरूपात एक गोष्ट सांगू इच्छितो. नारायणगावच्या बाबतीत मी खरं तर अनेक वेळा अनेक गोष्टी ह्या प्रत्येक वेळेस आपल्या सामंजस्याने सुटल्या पाहिजे यासाठीचाच प्रयत्न करत असतो आणि त्या प्रत्येक वेळेस मी खरोखर आवर्जून सांगतो, प्रत्येकाने आता मधल्या काळात संघर्षाचं काही काम झालं असेल नानां नानांच्या बरोबर असेल या इलेक्शनच्या बाबतीत, परंतु त्याच्यानंतर सुद्धा देवस्थानचे अनेक विषय असतील. नानांना मी फोन केलाय आणि नानांनी खरोखर त्याच पद्धतीने मार्गदर्शन करून, कारण गाव पातळी आहे, बिन्नी साहेबाबरोबर सुद्धा संघर्ष झाला माझा आता मधल्या काळात. मित्र आहे, त्यांनी तर मनालाच लावून घेतलं नाही. तर काय करावं म्हटलं, आता मित्र जवळच्या मित्राला जास्त त्रास होत असतो. बरं तो त्रास बोलून दाखवीन, मला बोलून बी दाखवता येईना. बरं तो असो, आज ह्या सगळ्या गोष्टींमधून राजकारण कुठेही जाईल पिटवो, उद्या काय मिळेल काय नाही मिळणार त्यांनी काही फरक पडत नाही. जे काम करायचंय ते शंभर टक्के करणार. नारायणगावसाठीचा जो वेळ आहे, नारायणगावसाठीची जी भावना आहे किंवा आपल्या तालुक्यासाठीची जी भावना आहे ती निश्चित स्वरूपात उजव्या स्वरूपाचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून. खरं तर तुम्ही प्रेरणा आहात, तुम्ही संप्रेरणा आहात, तुमच्यामुळेच आजचा हा दिवस आहे. कारण जी जी संकल्पना मी मांडली ती यांनी पण उचलून धरली, ती यांनी पण उचलून धरली. मी मिडलमॅन आहे, मी शंभर टक्के मिडलमॅन आहे. मला जाणीव ठेवली पाहिजे की आपल्याला सगळ्यांना बरोबर हाताला धरूनच काम करायचंय आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊनच काम करायचंय. भले काही ठिकाणी मी मागं राहिलो, काही ठिकाणी मी पुढे गेलो, तरी मला काही फरक पडत नाही. परंतु नारायणगावसाठीचं अधिकचं उंचीचं काम आपल्या सगळ्यांना या माध्यमातून करायचं आहे. आणि त्यासाठी मग भले इथे व्यक्तिगत माझं काही असलं तरी वैचारिक बैठक घेऊन नाना, जसं नानांनी आजपर्यंत दाखवलंय, आमच्या वडिलांनी मला दाखवलंय, दहा वेळा शंभर वेळा सांगितलंय की बाई ही भूमिका कुठून येते, ही शेवटी वरतून जी घरातून आमच्या जी भूमिका आल्या त्या माध्यमातूनच या भूमिका येत असतात. कारण व्यक्तिगत स्वरूपाचं कोणतंही भांडण, व्यक्तिगत स्वरूपाचं आपलं काही जरी असलं तर ते तुमच्या सामाजिक जीवनाच्या आड आलं नाही पाहिजे, ते समाज हिताच्या आड आलं नाही पाहिजे. आणि यासाठीचा प्रयत्न आम्ही आयुष्यभर करणार आहोत. मग त्यासाठी कोणतीही गोष्ट आपण सगळ्यांनी मिळून करायची आहे आणि त्यासाठीचाच हा प्रयत्न असणार आहे. आज अभिष्ट चिंतन सोहळा खरं तर मागाशी म्हटले वा वा वय सांगायचं नाही, वय काय सांगायचं, एकोणपन्नास झाले ते जास्तीचं दिसते, डोक्यावर पहिलीच केस गेली समीर भाऊ, परंतु हरकत नाही. एकोणपन्नास आज पन्नास वर्ष पूर्ण होत असताना खर तर आपण सगळ्यांनी उदंड असं प्रेम नेहमीच माझ्यावर केलं.
मला माहित नाही, जी भूमिका आहे ती समोर मांडायचा प्रयत्न आपण सातत्याने केला. मला वाटतं कदाचित त्या भूमिकेमुळेच आपल्या सगळ्यांचा विश्वास, आपल्या सगळ्यांचं प्रेम मला कायम सातत्याने मिळत राहिलं. आणि त्या माध्यमातून नारायणगाव चतुरस्र कसं मोठं होईल, नारायणगाव संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात आपली वेगळी ओळख कशी सांगेल, यासाठीचं खरं तर अधिकचं काम आपल्याला इथून पुढेही करावं लागणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळी मंडळी कटिबद्ध आहोत. आपण सगळेजण इथं उपस्थित झालात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासूनच आभार व्यक्त करतो. खरं तर खूप सारा वेळ झालाय, आता बोलायला भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु तरी सुद्धा मी अधिकचा आपला वेळ घेत नाही. मी इथं आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. आणि एक तुम्हाला निश्चित स्वरूपात सांगतो, आई मुक्ताईचीच कृपा होती नाना त्या दिवशी. त्या दिवशी जर थोडंसं पुन्हा एकदा तो जो इन्सिडेंट आहे तो बोलतो. आई मुक्ताईचीच कृपा होती नाना. दोन तीन मिनिटं एखादी गाडी जर उशिरा आली असती ना, धांडे कलेक्शनला आग लागली असती, धांडे कलेक्शनला आग लागली असती तर संपूर्ण मिनी मार्केट, कपिल हॉटेल, पुढचे गाळे, कितीतरी मोठा आगीचा तांडव झाला असता. परंतु त्यावेळेस दैवयोग चांगला होता आपला. पाच वाजून पंधरा मिनिटांनी मला फोन आला होता. मी त्या दिवशी व्यापारी मोठ्या संख्येने होते, मी व्यापाऱ्यांच्या याच्यात सांगितलं, काही चर्चा लोक उलटी पालटी करतात, फटाक्यांनी आग लागली. इलेक्ट्रॉनिक फटाके आपण वापरतो, गेली दहा बारा पंधरा वर्ष आपण काम करतो या क्षेत्रात. इलेक्ट्रॉनिक फटाके वापरल्यानंतर स्टेजवरचं कापड जळत नसेल तर दुसरीकडचं जाऊन कापड जाळायचं काहीच कारण नाही. ती आग दुसऱ्या मा-, म्हणजे पहिल्या फ्लोअरला लागली होती, वरतून खालून कुठेही फटाका उडायला जागा नव्हती, परंतु तरी सुद्धा जाणीवपूर्वक काही अफवा पसरवल्या गेल्या. मला माहित नाही त्याच्या मागून त्यांचा कोणाचा काय उद्देश आहे, परंतु मी तुम्हाला निश्चित स्वरूपात सांगतो की ती आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली. पाच वाजून पंधरा मिनिटांनी फोन आल्यानंतर खरं तर अविनाश कर्डिले यांचा नाना आपण सत्कार केला पाहिजे. अविनाश अण्णाला फोन केल्या गेल्या दुसऱ्या मिनिटाला त्यांनी गाडी सांगितली आणि पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी नारायणगाव मध्ये गाडी होती. जुन्नरहून वीस बावीस मिनिटात, कारण शेवटी तो पण ड्रायव्हर आहे, त्यालाही उठायचंय, फ्रेश व्हायचंय, किमान लघवीला तर जायला पाहिजे झोपेतून उठलेल्या माणसाला.
ती गाडी त्यांनी तिथून घेतली. पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी ती गाडी नारायणगावच्या त्या कोपऱ्यावर आली आणि ते धांडे कलेक्शनचा बोर्ड नुकताच पेटला होता, खाली सगळं वराडी मेडिकल होतं आणि त्यावेळेस ती गाडी आली आणि घाईने ते विझवायचं काम केलं आणि सगळ्यात मोठी हानी खरं तर ती वाचली. त्याच्यानंतर सत्यशील दादाचा टँकर आला, तोपर्यंत आपली नारायणगावची वडिलांच्या पंच्याहत्तरीच्या वेळेची गाडी आपण ते मशीन जे दिलं होतं ती गाडी आपली आली. मी खेडला फोन केला, खरं तर मंचरला फोन केला दत्ता गांजा यांना, ते म्हणले आपल्याकडे गाडी नाही आली अजून. मग त्यांनी मला खेडचा नंबर दिला, मग त्या खेडवाल्यांना फोन केला, खेडची गाडी सुद्धा जवळजवळ पाऊण तासात आपल्या इथं आली फोन केल्यानंतर. म्हणजे अशा जवळजवळ पाच ते सहा गाड्या तिथे येऊन उपस्थित होत्या आणि त्या माध्यमातून खरं तर आग विझवण्याचं काम झालं. आणि खरोखर आई मुक्ताईची, मी परतही म्हणतोय, हे दोन तीन मिनिटं ती गाडी येत नाही ना आपल्याला, उशीर होतो ना. दांडे कलेक्शन एकदा जर पेटलं असतं, ते पण कपड्याचंच दुकान, ते वर खाली माग मिनी मार्केटला दोन तीन कपड्याची दुकानं, बाजूला अशोक गांधींचं स्टेशनरीचं दुकान. कल्पना न करता नाना मी उभं राहिलं तर मला पद आहे, मला मान सन्मान त्याचा मिळतो, मी काम करतोय त्या संदर्भातलं, परंतु माझा हा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचा कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य यांनी जवळजवळ अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तिथून न हलता काम केलं आणि मला त्या गोष्टीचा निश्चित स्वरूपात अभिमान आहे की मी उभा राहिलो, मला काही विशेष नाही, मला काम करण्याच्या लोकांनी माझ्यावर जबाबदारी टाकली, परंतु माझ्याबरोबर ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, ज्यांचं कुठंच नाव उल्लेख होत नाही. आम्हाला ग्रामपंचायत सदस्यांना तरी आम्हाला काहीतरी मान सन्मानाची वागणूक मिळते, परंतु या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे का ती आग आटोक्यात आणण्यासाठी या सगळ्या. पण आत्ताच आहे का कोविडमध्ये पण तीच परिस्थिती, आम्ही उभं राहतोच आहे, परंतु आमच्या बरोबर आमच्या पुढे दोन पावलं जाऊन ही सगळी मंडळी काम करतात. मी त्यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो आणि इथं आलेल्या सगळ्यांचं मी मनापासूनचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ.